बीड नगर रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी घेण्यात यावी ही स्वाभिमानी पक्षाची मागणी आहे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी नाही बसवण्यात आला तर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊ आलाट व स्वाभिमानी पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप भाऊ भिंगार दिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष माधव साके, लोकसेवा न्यूज, बीड, कडा आष्टी.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इथं छोटंसं स्मारक आहे. हे अनेक वर्षापासून हे स्मारक इथे. आता नवीन एक शासनाने रस्ता जो काढलेला आहे या भागातून, तर त्यांचं मत आहे का बुवा या अतिक्रमणामध्ये आणि हे पुतळा इथून त्यांना हटवायचा आहे. पण आम्ही शासन प्रशासनाला अशी विनंती करू का बाबासाहेबांचा जर पुतळा इथून हटवायचा असेल तुम्हाला, तर बाबासाहेबांचा पुतळा ह्या चौकाच्या मध्यभागी आला पाहिजे, त्याला गोल बाजूने सर्कल आलं पाहिजे. जर अशी परिस्थिती जर शासन आम्हाला किंवा ग्रामपंचायतचा ठराव पास करून देत असेल तर आम्ही त्याला परवानगी देऊ. अन्यथा जर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला कोणी हात लावण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला पोलीस प्रशासन असो, इथले ग्रामपंचायत असो, हे सर्व जबाबदार राहतील. आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अहमदनगर जिल्हा बीड जिल्ह्याच्या वतीने इथल्या असणाऱ्या प्रशासनाला विनंती करतो का बाबासाहेबांचा पुतळा कोणत्याही परिस्थितीत तिथून हलू नये आणि जर हलवायचा असेल तर पहिला ग्रामसभेचा ठराव मंजूर करून आम्हाला या चौकाच्या मध्यभागी बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याची परवानगी मिळाली तर आम्ही त्या गोष्टीचा विचार करू. अन्यथा जर पुतळ्याला हात लागला तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही इथं आंदोलन उभा करू. जय भीम.
प्रश्न विचार ना.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट आणि जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माधवभाऊ साके हे उपस्थित आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा मध्यभागी कशा पद्धतीने कसा घ्यायचा हे आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत.
या ठिकाणी महामानव ज्यांना संबोधलं जातं असे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा.